उद्या उद्या बातमी लय मोठे नाव आहे पण म्हणलं उद्या बातमी प्रिंटले राहील पूर्ण ते.
विदर्भ पटवारी संघाचा, विदर्भ पटवारी संघाचा, हमारी ताकद, हमारी ताकद, विदर्भ पटवारी संघाचा, हम सब, हम सब, हमारी ताकद, हमारी।
संघाचा, विदर्भ पटवारी संघाचा. हम सब, हम सब, हमारी ताकद, हमारी ताकद.
संघटनेचा, विदर्भ मंडळ संघटनेचा, हम सब, हम सब, हमारी ताकद, हमारी ताकद.
आज विदर्भ पटवारी संघ नागपूर दोन जिल्हा शाखेच्या वतीनं आज जिल्हाभरामध्ये जे काही आंदोलन छेडलेलं आहे त्याचा संदर्भ असा की तलाठी संवर्गाच्या प्रस्तावित अन्यायकारक बदलीबाबत तसेच तलाठी व मंडळ अधिकारी यांचे प्रलंबित आर्थिक व सेवा विषयक बाबत आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हा आंदोलनाचा दुसरा टप्पा आहे. अठरा दिनांक अठरा रोजी आम्ही काळा फिती लावून कामकाज त्या ठिकाणी केलं आणि आज आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणजे आज जिल्हाभरामध्ये प्रत्येक तहसीलच्या समोर तलाठी संवर्ग आणि मंडळाधिकारी संवर्ग हे आपले धरणं आंदोलन एक दिवसीय धरणं आंदोलन या ठिकाणी करत आहे. आणि नंतरचा आमचा पुढचा टप्पा आहे सव्वीस तारखेला या ठिकाणी आम्ही डी एस सी जमा करणार आहे. पंचवीस तारखेला आमचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपूर्ण जिल्हाभरातील तलाठी आणि मंडळाधिकारी एकत्र येऊन एक दिवशी त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहे. आणि एकोणतीस तारखेपासून आम्ही संपूर्ण जिल्हाभरातील तलाठी आणि मंडळ अधिकारी हे त्या ठिकाणी सामूहिक रजेवरती जाणार आहे. आमच्या माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे मान्यतेसाठी प्रस्तावित तलाठी संवर्गाच्या बदलीचा अन्यायकारक प्रस्ताव मागे घेण्यात यावा ही आमची एक आणि प्रस्तावित ज्या काही झालेल्या बदल्या आहेत त्या रद्द करण्यात यावा ही प्रमुख आमची मागणी आहे. त्या ठिकाणी नियतकालिक बदलीस पात्र तलाठी यांच्या समुपदेशनाने बदली करण्यात यावी. कौटुंबिक, वैद्यकीय किंवा व्यक्तिगत अडचणीमुळे विनंती बदलीस इच्छुक असणाऱ्या तलाठी यांची विनंती आपसात बदली करण्यात यावी. अशा अनेक आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत की ज्या संगणक आहे, जे लॅपटॉप आणि प्रिंटर आहे ते खराब झाले आहेत ते पण या ठिकाणी आम्हाला नवे देण्यात यावे अशा आमची या ठिकाणी मागण्या आहेत. आणि महत्त्वाची म्हणजे की आमची जी काही जिल्हा स्थापना झालेली आहे, प्रमुख मागणी आमची आहे की जिल्हा स्थापना जी झाली की ज्यामुळे गैरसोयीच्या बदल्या या ठिकाणी होत आहेत, समुपदेशनाने त्या ठिकाणी बदल्या होत नाही, त्यामुळे तलाठ्यांची त्या ठिकाणी गैरसोय होत आहेत. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की शासनाने जो काही
दोन जिल्हा शाखा buldana यांच्या वतीने आज पूर्ण buldana जिल्हाभर प्रत्येक तहसील समोर हे जे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही पुकारलेले आहे. या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी जी आहे की आमची जी जिल्हा आस्थापना झालेली आहे ती रद्द करून आमची जी पूर्ववत उपविभागीय लेवल स्तरावरची जी आस्थापना होती ती पूर्ववत करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण आमच्या ज्या तलाठी तलाठ्यांच्या ज्या प्रस्तावित ज्या अन्यायकारक बदल्या बदल्यांचा प्रस्ताव कमिशनर ऑफिसकडे जो पाठवला आहे तर त्याची सुरुवात ही जिल्हा आस्थापना झाल्यामुळे झालेली आहे. कारण कोणतीही आमची बदली होत असताना आमच्या समुपदेशनाने बदल्या होत असतात, परंतु जिल्हा आस्थापना झाल्यामुळे सत्तेचे कुठेतरी केंद्रीकरण होताना हे दिसत आहे. कारण ही जी आमची जिल्हा आस्थापना पूर्वीची आस्थापना आमची उपविभाग स्तरावर होती, त्यामुळे उपविभागामध्ये जे दोन तीन तालुके असतील त्या तालुक्यांमध्ये त्या तलाठ्यांच्या बदल्या व्हायच्या, परंतु जिल्हा आस्थापना झाल्यामुळे आता तलाठ्याची जिल्हाभर कुठेही बदली होऊ शकते. त्यामुळे त्या तलाठी तलाठी संवर्गामध्ये भरपूर महिला सुद्धा आता कर्मचारी काम करत आहेत, तर त्यांचं कौटुंबिक जीवन उद्व विस्कळीत होऊन त्यांचा नागरिकांच्या कामावर देखील परिणाम होणार आहे. आणि यामुळे कसं की कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तलाठी संवर्गाचा फारसा संपर्क नसतो. आम्ही तलाठी संवर्ग हा ग्रामीण भागामध्ये नागरिकांशी नागरिकांची कामं करत असतो, त्यामुळे आमचा प्रमुख संपर्क हा तहसील कार्यालय आणि उपविभागीय कार्यालय या दोन्ही कार्यालयांशी असतो आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांशी आमचा फारसा संपर्क नसतो आणि त्यांना कुठला साजा हा संवेदनशील आहे किंवा तलाठी साजांबद्दल एवढी माहिती नसते. त्यामुळे आमच्या ज्या ह्या बदल्या होतील यानंतर आस्थापना जिल्हा असल्यामुळे अन्यायकारक बदल्या होतील आणि गैरसोयीच्या बदल्या होतील, त्यामुळे त्याचा दैनंदिन कामकाजावर सुद्धा तलाठ्यांचा परिणाम होणार आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी जी आहे जिल्हा आस्थापना रद्द करावी आणि पूर्ववत उपविभाग आस्थापना करावी. नंतर आमची जी दुसरी मागणी आहे की अन्यायकारक ज्या बदल्या झालेल्या आहेत त्याचे प्रस्ताव त्वरित मागे घेण्यात यावे आणि आम्हाला गेल्या दोन ते तीन वर्षापासून तलाठी लॅपटॉप प्रिंटर मिळालेले नाही, त्यामुळे आमची दैनंदिन कामकाजावर त्याचा परिणाम होत आहे. तलाठी हा स्वखर्चातून त्याचे लॅपटॉप प्रिंटर सतत दुरुस्त करून काम करत आहे, परंतु निवेदन देऊन सुद्धा शासनाला आमच्या निवेदनांची कुठल्याही प्रकारे आतापर्यंत दखल घेतली नाही. तसेच आम्हाला गेल्या दोन वर्षा दोन हजार एकोणावीस पासून तलाठी कार्यालय भाडे सुद्धा अद्यापर्यंत मिळाले नाही. त्यामुळे आम्हाला तलाठी सुसज्ज कार्यालय नसल्यामुळे आमची गैरसोय होते खेड्या ग्रामीण भागामध्ये काम करताना आणि आमची जी एक शासनाचा अतिशय महत्त्वाचा बिंदू म्हणून आम्ही खेड्यामध्ये काम करतो तर आमची प्रत देखील त्यामुळे कमी होत चाललेली आहे. नंतर आमच्या ज्या अनेक मागण्या आहेत त्या देखील आमच्या काही आर्थिक मागण्या आहेत त्या देखील त्यांचे देखील आम्ही निवेदनं वारंवार शासनाकडे देत आहोत, पण कुठलीही दखल घेतल्या जात नाहीये. म्हणून हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्र आणि तीव्र तीव्र स्वरूपात छेडत आहोत. आणि जर हे आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, आमच्या जर अन्यायकारक ज्या बदल्या प्रस्ताव रद्द झाले नाही तर हे आंदोलन आम्ही कामकाज पूर्णपणे बंद करून गैरसोयीने शास जनतेची देखील गैरसोय यामध्ये होणार आहे. त्यामुळे शासनाने लवकरच आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी आमची विनंती.